नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाची संस्कृती ही शेतकऱ्यांपासून सुरू होते. देश समृद्ध करण्यामध्ये शेतकऱ्यांचे योगदान मोठे आहे. साहित्य संस्कृती याचा पाया हा कृषी संस्कृतीमधून सुरू झाला असून या वैभवशाली संस्कृतीचे जनक शेतकरी सध्या आपले जीवन हे दुर्दैवी पद्धतीने जगत आहेत. एक एक शेतकरी राजा हा सध्या वेठबिगारीने गांजलाय. हे अत्यंत चिंताजनक आहे. याला कारणीभूत देशातील साहित्यिक व विचारवंत असल्याचे मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केले. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित एकोणीसाव्या अखिल भारतीय ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सबनीस हे बोलत होते. यावेळी साहित्य संमेलनाचे उद्घाटन शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विठ्ठलराजे पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे, राष्ट्रीय खजिनदार फुलचंद नागटिळक, स्वागत अध्यक्ष सुहास पाटील जामगावकर, निमंत्रक अनिल कुमार अनुभुले, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पंडितराव लोहकरे, शहराध्यक्ष शाहीर रमेश खाडे, जिल्हा कार्याध्यक्ष रामप्रभू माने, ज्येष्ठ कवी देवेंद्र आवटी, कृषी तज्ज्ञ शरदराव पाटील, ज्येष्ठ कवी माधव पवार आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. दुपारी बारा ते दोन या सत्रांमध्ये कवी संमेलन संपन्न झाले. या कवी संमेलनासाठी त्र्याऐंशी ग्रामीण कवींनी सहभाग घेतला होता. या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी कवी देवेंद्र आवटी हे होते. त्यानंतर परिसंवादाचे आयोजनही करण्यात आले होते. प्राध्यापक सुवर्णा गुंड यांच्या अध्यक्षतेखाली हा परिसंवाद संपन्न झाला. सायंकाळच्या सत्रामध्ये कवी, लेखक, साहित्यिक फुलचंद नागटिळक यांनी नटसम्राट हे एकपात्री नाटक सादर केले. या नाट्यप्रयोगानंतर संमेलनाची सांगता करण्यात आली.
फुलचंद नागटिळक यांचं विशेष अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. ते मूळचे कार्यकर्ते म्हणून जगत आहेत. शेतकरी संघटनेतला कार्यकर्ता संस्कृतीची पालखी वाहताना तितक्याच निष्ठेनं वाहतो आणि सोलापूरचं नाव सगळ्या महाराष्ट्रात करतो. महाराष्ट्राचा सांस्कृतिक नकाशा अशा सच्च्या अभिनेत्यांनी, सच्च्या कार्यकर्त्यांनी संपन्न झाल्यावरच मराठी निश्चितपणे आनंदानं श्वास घेईल, समाधानानं नागटिळक यांना आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा करतो.
गाडगे बाबाचे वारसदार, गाडगे बाबाचे वारसदार.
गाडगे बाबाचे वारसदार नागटिळक हे त्यांचं पण भूमिका करतात असं मी ऐकलं. या सगळ्याच भूमिका निश्चितपणे जगताना आणि जागवताना त्यांना किती कष्ट पडतील, किती निष्ठा त्यांच्या पणाला लागल्या असतील हे निश्चित आपण जाणता.
मुख्यतः नटसम्राट असो, नटसम्राटच्या निमित्ताने एक ज्वलंत म्हाताऱ्याचा, वृद्धाचा प्रश्न लोकांपर्यंत जातो, त्याचं जागरण होतं. आणि गाडगे बाबा तर स्वच्छतेचा दूत आणि संबंध सामाजिक कार्याचा महामेरू, अशा प्रकारचा मेरुमणी, या अशा प्रकारच्या उदात्त आणि अत्यंत समाज उपयोगी अशा प्रकारच्या कार्याचा वसा आणि वारसा फुलचंद नागटिळक चालवत आहेत, ही अत्यंत अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या सहा हजार सातशे अठ्ठावन्न प्रयोग नटसम्राटचे त्यांनी केले, असा विक्रम ग्रामीण भारतामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये दुसरा कोणत्याही नटानं केला नाही.